पहलगाम हल्ल्यानंतर भारताचा पाकिस्तानवर वॉटर स्ट्राईक. पंतप्रधान मोदींकडून सिंधू जल कराराला स्थगिती देण्याचा मोठा निर्णय. त्या संदर्भातच भारतानं पाकिस्तानला नोटीसही पाठवल्याची माहिती मिळते. तरी Modi सरकारनं पाकिस्तानला झटका देणारे आणखी काय निर्णय घेतलेत? ज्या सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती दिलाय तो करार नेमका काय, याचा पाकिस्तानवर कसा परिणाम होणार आहे, हेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथल्या मिनी स्वित्झर्लंड अशी ओळख असलेल्या बैसारन व्हॅलीत दहशतवादी हल्ला झाला आणि या हल्ल्यात अठ्ठावीस भारतीयांनी आपला जीव गमावला. या दहशतवादी हल्ल्यानंतरच भारतानं पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी काही मोठे निर्णय घेतलेत आणि ते पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी म्हणजेच हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी झालेल्या कॅबिनेट बैठकीत घेण्यात आलेत. त्यात pakistan दहशतवादाला असलेला पाठिंबा जोपर्यंत काढून घेत नाही तोपर्यंत एकोणीसशे साठ मध्ये झालेला सिंधू पाणी वाटप करार तात्काळ स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता हा सिंधू पाणी वाटप करार नेमका काय तो समजून घेऊयात. पाकिस्तानला जितकं पाणी मिळतं ते सगळं पाणी भारतातून जातं, पण आता याच पाण्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोठा निर्णय घेतलाय. सिंधू जल कराराला स्थगिती दिली असून लवकरच तो करार रिवाईज करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याचं दिसतंय. त्या संदर्भातली नोटीसही भारत सरकारनं पाकिस्तानला पाठवली आहे. सिंधू नदी ही भारत आणि pakistan दोन्ही देशांसाठी महत्त्वाची आहे. या नदीच्या एकूण क्षेत्रापैकी सत्तेचाळीस टक्के क्षेत्र पाकिस्तानात आहे, अडतीस टक्के क्षेत्र भारतात आहे, उरलेलं आठ टक्के चीन आणि सहा टक्के क्षेत्र अफगाणिस्तानात आहे. त्यामुळे भारताची फाळणी होण्याआधीपासून पंजाब आणि सिंध प्रांतात या नदीच्या पाणी वाटपावरून वाद सुरू झाला होता. त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी पाकिस्तानात जाणाऱ्या दोन प्रवाहांवर जैसे थे करार केला आणि त्यावर स्वाक्षऱ्या केल्या. तेव्हापासून सिंधूचं पाणी पाकिस्तानला मिळत राहिलं. मात्र हा करार एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतच लागू होता. त्यानंतर पाकिस्तानवर दबाव आणण्यासाठी हे दोन्ही प्रवाह रोखले गेले. त्यावेळी पाकिस्तानातील जवळपास सतरा लाख एकर जमीन पाण्यापासून वंचित राहिल्याचं बोललं जातं. दरम्यान त्यानंतर झालेल्या समझोता करारानंतर पुन्हा पाकिस्तानला पाणी देण्याचा निर्णय झाला. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठला कराची इथे सिंधू नदी पाणी वाटपाच्या करारावर स्वाक्षरी झाली. त्यानुसार सतलज, व्यास आणि रावी या नद्यांना पूर्व तर झेलम, सिंधू, चिनाब या पश्चिमी नद्यांना ठरवण्यात आलं. आणि या करारानुसार काय झालं तर सतलज, व्यास आणि रावी या नद्यांचं पाणी काही अपवाद वगळता भारत कोणत्याही बंधनाशिवाय वापरू शकतो. आणि त्याचप्रमाणे झेलम, सिंधू आणि चिनाब या नद्यांचं पाणी pakistan वापरू लागला. मात्र पश्चिमी नद्यांचं पाणी वीज निर्मिती, शेतीसाठी वापरण्याची मुभा भारताला मिळाली. आता भारताचा वॉटर स्ट्राईक कसा काय आणि याचा पाकिस्तानला मोठा झटका कसा बसणार आहे तेही पाहूयात.
तर सिंधू, चिनाब, बोलन, हारो, काबूल, झेलम, रावी, पूंछ आणि कुन्हार या नद्या पाकिस्तानातून वाहतात. यासह अनेक प्रमुख नद्या सुद्धा तिथे वाहतात. मात्र सिंधू नदी ही पाकिस्तानची लाईफलाईन मानली जाते. सिंधू नदीचं उगमस्थान हे तिबेटमधल्या मानसरोवराजवळ सीन का बाब या प्रवाहाला मानलं जातं. या उगमस्थानापासून ही नदी तिबेट आणि काश्मीर दरम्यान वाहते. नंगा पर्वताच्या उत्तरेकडील भागातून प्रवास करणारी ही नदी पुढे नैऋत्येला जाऊन पाकिस्तानातून वाहते. या नदीचा बहुतांश भाग हा पाकिस्तानातून जातो आणि मग पुढे जाऊन तो अरबी समुद्राला मिळतो. या नदीचं पाणी पाकिस्तानामध्ये पिण्यासाठी, शेतीसाठी वापरलं जातं. तिथले अनेक महत्त्वाचे जलविद्युत प्रकल्प सुद्धा याच नदीवर आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच सिंधू नदीला पाकिस्तानची राष्ट्रीय नदी असा दर्जा सुद्धा मिळालाय. त्यामुळे जर भारतानं आता पाकिस्तानची जीवनवाहिनी असलेल्या सिंधू नदीचंच पाणी थांबवलं तर तिथले लोक पाण्याच्या थेंबासाठी तरसतील. शिवाय शेतीला पाणी मिळण्याची नामुष्की सुद्धा पाकिस्तानवर ओढावू शकते. शिवाय ऐन उन्हाळ्यात पाण्याची टंचाई निर्माण झाली तर पाकिस्तानला दुष्काळ सदृश परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो आणि याचा थेट परिणाम पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. शिवाय सध्या जगभरातील विविध देशांमध्ये युद्ध सुरू आहे. अशातच भारतानं घेतलेल्या कठोर भूमिकेवर pakistan काय भूमिका घेणार याकडे अवघ्या जगाचं लक्ष लागलंय. शिवाय आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार पाणी रोखणं हे सुद्धा युद्ध घोषित करण्याचं वैध कारण मानलं जातं. त्यामुळे आता पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानात पुढे नेमकं काय होणार याची चिंता भारतातल्या नागरिकांसोबतच संपूर्ण जगाला लागली आहे. त्यामुळे शेवटी काय, Modi Sarkar पहलगाम हल्ल्याचा बदला घेणार का? तर नक्की. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी तसं स्पष्ट सुद्धा केलंय की पहलगाम दहशतवादी हल्ल्यामागे असणाऱ्यांना सोडणार नाही, त्यांना कठोर दुष्परिणामांना सामोरं जावं लागेल. तरी आता पुलवामाप्रमाणेच पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला Modi Sarkar नेमका कसा घेणार हे येणारा काळच सांगेल. पण तुर्तास तरी मोदींनी पहिला वॉटर स्ट्राईक केलाय हे नक्की. तरी याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.